नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर तुम्ही बघताय ना, अगदी चिकन आणि मटणाला सुद्धा टक्कर देणारी आज आपण रेसिपी बनवलेली आहे. तर चला कशी बनवली ते बघूया. तर इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेले, याला सोया चंक्ससुद्धा म्हणतात. तर इथे एक वाटी घेतली म्हणून इथे एक ग्लास मी पाणी घालते. सोया चंक्स भिजवताना आपल्याला भांडं मोठं घ्यायचं आणि मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एक 15 मिनिट हे आपल्याला भिजत घालायचं आहे. तुम्ही याला 5 मिनिट उकळूनसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर इथे आपल्याला छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि 2-3 आल्याचे तुकडे घेतले. हे आपल्याला जाडसर असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला. मोठा असेल तर एकच घ्यायचा आणि जर छोटे असेल तर 2 इथे आपल्याला कांदे घ्यायचे. तर इथे मी चॉपर घेतला आहे आणि चॉपरमध्ये मस्त असं बारीक इथे कांदा कट करून घेतला आहे, चॉप करून घेतलेला आहे. आणि त्याच चॉपरमध्ये मी टोमॅटोसुद्धा असं बारीक चॉप करून घेते. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटो चाकूने किंवा सुरीने सुद्धा कट करू शकता. ते इथे माझा कांदा टोमॅटो चॉप करून झालेला आहे. आता आपण एक मसाल्याची पेस्ट करून घेऊया. ते इथे मी 2 चम्मच दही घेतलेला आहे. दही छान हे आपल्याला 1 मिनिट फेटून घ्यायचं आहे. दही असं फेटून घेतल्याने ग्रेव्हीला मस्त असं स्मूथ टेक्स्चर येतं. नंतर यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे अर्धा चम्मच मी हळद घातलेली, 1 चम्मच धना पावडर घातलेलं, 1.5 चम्मच इथे मी मिरची पावडर घातलेली आणि अर्धा चम्मच इथे गरम मसाला घातलेला. आता इथे आवर्जून आपल्याला मटन किंवा चिकन मसाला यामध्ये घालायचा आहे. मी एव्हरेस्टचा घातलेला, तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो इथे घालू शकता. मसाला घातल्यानंतर छान असं आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे सोयाबीनसुद्धा आपले छान भिजलेले आहे, मस्त असे स्मूथ झालेले आहेत. आता यामधील आपल्याला संपूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. तर इथे सोयाबीन मस्त मऊ झालेले आहे. तर असे हातात पिळून मी संपूर्ण येथील सोयाबीनमधील पाणी इथे काढून घेते. आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे. तिथे मिरची पावडर मी अर्धा चमचच घेते, कारण आपण अगोदर पेस्टमध्ये मिरची पावडर घातलेली. त्यानंतर इथे थोडीशी हळद घातलेली, थोडंसं धना पावडर घातलेलं आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आणि नंतर इथे 2 चम्मच मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला मी यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालते आहे, अगदी संपूर्ण आपल्याला घालायचं नाही, लागेल तसं आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. सोयाबीन थोडी ओली असल्यामुळे मसाले त्याला सहज लागले जातात. त्यानंतर इथं मी संपूर्ण बेसन घालते आणि मस्त सगळे बेसन आणि मसाले सोयाबीनला लावून घेते. असं छान मसाले मी लावल्याने सोयाबीन आपली खूप छान चवीला लागते. तर आपण मस्त छान सोयाबीनला जे कोटिंग करून घेतलेलं मसाल्याचं ते शालो फ्राय करूया. ते इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये तेल घातलेलं आणि या तेलामध्ये आपल्याला मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत सोयाबीन शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर अगदी 1.5 मिनिट ते लागलेले मला, 1.5 मिनिट मी छान असं मोठ्या आचेवर सोयाबीन फ्राय करून घेतलेले.
त्यानंतर इथे कढई गरम करायला ठेवलेली, यामध्ये आपल्याला थोडं जास्तच तेल घालायचं आहे. नंतर यामध्ये 1 चमच जिरा घातलं. जिरं छान फुलल्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घातलेला, 2-3 इथे आपल्याला तेजपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर जो कांदा आपण बारीक चॉप करून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. गॅस हा मोठ्याच आचेवर मी हा कांदा छान असा परतून घेते. कांदा परतत असताना गॅस जर कमी केला तर त्याला पाणी सुटतं आणि कांदा हा आपला छान परतला जात नाही. नंतर इथे मी जे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं अद्रक, लसण आणि कोथिंबीरचं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मस्त असं एकजीव करून 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे टोमॅटो आपण चॉप करून घेतलेला तो मी यामध्ये घालते आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला असं कांदा आणि अद्रक लसणाच्या पेस्टसोबत छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मऊसूत व्हावा म्हणून यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. मीठ थोडंसं सांभाळून घालायचं, कारण आपण सोयाबीनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, म्हणून इथे मीठ थोडंसं बेतानेच घालायचं. आता इथे मीठ घातल्यानंतर मस्त असं कांदा टोमॅटो मऊसूत झालेला आहे. आता जी पेस्ट आपण करून घेतलेली होती दह्याची ती यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला कुठलेच मसाले घालायचे नाही, आपण सर्व मसाले दह्याच्या पेस्टमध्येच घातलेले आहे, त्यामुळे आता आपल्याला इथे कुठलाच मसाला वगैरे घालायची अजिबात गरज नाही. छान असे एकजीव करून घेतल्यावर एक 2 ते 3 मिनिट हा मसाला आपल्याला मस्त असा फ्लफी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर मसाला इथे आपला शिजून झालेला आहे. जे आपण शॅलो फ्राय सोयाबीन केलेले होते ते यामध्ये मी घालते. मस्त असं सगळं संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही संपूर्ण सोयाबीन ही मसाल्यासोबत आपल्याला एक 2 ते मिनिट छान शिजू द्यायची आहे, म्हणजे संपूर्ण सोयाबीनचा फ्लेवर छान असा मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये उतरतो. एक 3 मिनिट झाले आहे, सोयाबीनसुद्धा छान मसाल्यासोबत शिजलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चोळून घालते आहे आणि 1 कप इथे आपल्याला थोडंसं कोमट पाणी यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, जास्त पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही, नाहीतर भाजी ही चवीला छान लागत नाही. नंतर थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर घातलेली. पाणी घातल्यावर एक छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. गॅस इथे बंद करायचा आहे आणि बंद झाल्यावर 5 मिनिट साईडला ठेवायचे आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झणझणीत चमचमीत इथे आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी व्हेज आहे पण खायला नॉनव्हेजपेक्षा कमी नाही. जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांनी एकदा तरी अशा प्रकारे भाजी नक्की खाऊन बघा. एका चपातीऐवजी 2 चपात्या इथे नक्कीच खाणार. तर तुम्हाला ही मस्त झणझणीत रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.